नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला एक जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता नंदिनी आणि जीवाचं नातं थोडं थोडं फुलायला लागले. आता नंदिनीला जीवाने आणि आपल्या पार्थने मिळून त्या दीपकच्या तावडीतून सोडून आणलेलं असतं, पण आता जीवा जो आहे तो नंदिनीची खूप काळजी घेताना दिसून येतो. नंदिनीची तब्येत अजूनही सुधारलेली नसते, त्यामुळे जीवा खूप तिची काळजी घेतो. आता हे पाहून मिथुन दादा त्याला सल्ला देतो की त्याने नंदिनीला एखादं सरप्राईज द्यावं, जेणेकरून तिचं मन प्रसन्न होईल. दीपकचं प्रकरण तिच्या मनात सतत सुरू असणार, त्यामुळे आता काहीतरी नवीन आणि आनंद घडून आणणारी गोष्ट नंदिनीला खुश करावं असं तिला हे करत असतो. आता जीवाला सुचतं आणि मिथुन दादाच्या सल्ल्यावरून जीवा आता त्याची रूम सजवतो, लाईट्स आणि फुगे लावतो आणि नंदिनीसाठी एक खास संध्याकाळ तयार करतो. रात्री जेव्हा नंदिनी रूममध्ये येते तेव्हा हे सारं पाहून खूप खुश होते आणि प्रेमाने जीवाला मिठी मारते. जीवा तिला सांगतो की नवरा म्हणून माझं हे कर्तव्यच आहे. सकाळी काव्या नंदिनीला बोलवायला येते आणि सजवलेले रूम पाहून ती थोडी नाराज होते. अस्वस्थ वाटू लागतं तिला की खरंच जीवा नंदिनीच्या प्रेमात तर पडला नाही ना. त्यामुळे ती एकटी जीवाला भेटते आणि जीवाला धमकी देते, जर त्याने तिच्या प्रेमाची कबुली सर्वांसमोर दिली नाही तर ती स्वतः सगळ्यांना त्या दोघांचं नातं सांगणार आहे. तर मित्रांनो, आता आपली काव्या काय करेल काय नाही हे कोणीच सांगू शकत नाही. पण मित्रांनो, नंदिनी आणि जीवाचं नातं आता फुलताना दिसतंय, पण त्यात काव्या जी आहे ती आता मध्ये काही हे करणार का हे पाहणं रंजक असणार आहे.